लय आवड नाही ना रे भाऊ.
दोस्तो झाले आता लग्न ते आले शेवटलं आहेत लागले आता फिटले आहेत.
पाणी पडायला म्हणा.
आणि युट्यूबला जाऊन सनी shamintadavi नाव टाकून सनी सबस्क्राईब करा बरं नक्की. हा तुम्हाला धावतो मी लग्नाचे किती भारी मजा येत होता.
पाण्याची
हा चला पाहत राहा फक्त मी कसं धावतो तर खतरनाक. चला तिकडे चला आता चला चला
चला ना.
डोक्यावर डोक्यावर डोक्यावर.
लग्नावर काय चालणार आहे कुवार कुवार ते चालेल.
पाणी उराला म्हणा.
बस लवकर चला.
घ्या ना साहेब बाई वाव. काय येडे झाले वय माये. कोण आलं?
सरका मारे गुल्ला के मग तू
काकी इकडे.
खरं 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 खरं.
चालला. सरका तुम्ही वाहन पेका ना
बाबा आता फेकले आहे का ते?
मैती बहीण बी चार पाच बाईची जागा अडवून घेतली.
दिसणार ना मला ते.
मी बी
सर बरोबर मला शूटिंग काढू दे फक्त. आता तो की तुम कोण बेकार आहे काय बेकार आहे.
बाबा.
हात पुसून घे डायरेक्ट डायरेक्ट. सरक ना बटा मागे वय ते अंगावर फेकतील.
मागी वाढ ना रोशने.
आता आता नको सर.
सोडा
आज त्या घास मारली सर ना घास मारली आता.
इकडे पाय रे भाषे रे. संभय काकी दर्शक तिकडून होय बरं मला मोबाईल मध्ये काढणं.
अरे
आता सांगा शान कसं कसं करणार तर सांगा ना.
सरका
का कोणाला बोलाय ना साहेब ना येवा ये ना का हो? माया मला नाही आते.
तिला महिला गण्यवर मला पार नाही त्या ती
इकडे पाय रे बटा पोरे इकडे पाय बटा कॅमेराकडे.
तर काच ना वय पाव दे मध्ये बी शूटिंग कर.
लगेच नका पाहू नका ले फेकणं ते.
आधीच त्याच्या हाताने तोड.
वर वर.
हा तोड तोड बटा, तोंड बी फुलड फुटलं तर चालेल.
तिच्या हातात कुठे अंगठी आहे ना, हिच्या हातात.
सरका बटा.
बाशी थांब शिकजन मागून बच्चे नाही नाही.
ये काढ
मला शिकणं मला लगन बाकी अजून.
काढ तू
उलट उलट चालू आहे.
उभं राहून आणि लगे काढ राहिला लगे.
बटा आधी कान पट्टी टुई ना मग काढते.
ओ my
सरका बटा दर्शक थोडे.
चापटाचं मारून घे त्या पहिले.
अरे चापटा मारून त्या कान पट्टीत.
हो हो तू थांब रे.
<laughs> शिकेले गड्या कुठून तरी शिकून येईल दिसतो सर बरोबर बटा.
फरक मग शिकून घेते भाषा ते.
सरका मारा पाटील काय एवढा धरण बटा. बटा कान पट्टे फोड.
आता एक मार शॉटली.
शेवटली मार्या
शेवटले डायरेक्ट जोरात जोरात मार. काय करा नाही रे भो.
कशी मारते बाई?
मारे
सरक बटा.
कोण आहे तू? चक्को म्हणजे मग मला पागल. त्याच्यावर असं मारून तर चापट लागणार नाही.
नाही बाय.
मग मावलं की वद्या वद्यानं मारला, हुशार आहे तू.
अरे बाबा त्याला काय सांगू राहिली तू?
आली मग नवरी पाहिले.
काय
<laughs>
दोन झाल्या. जरा जोराची तर वाप.
नाही रे.
जो मारलं ना तर मग लाडकावून जाते बरं बाई.
बाई. चेहरा केवढा.
जला आता चाप चल्ला जलना चालू आहे बा आता. पा आता
किती वयचा आहे तो?
अर्धा वर फेकून द्या ना भाऊ काकी.
घ्या रे ताये, ताये चल्ला घ्या रे आता. ताये चल्ला रे घ्या न गुल्ला मारा.
नाही, तो लय मोठा होईन बाई.
एवढा कुठे एवढा नाही घ्या ना पळणार
ये त्या फक्त या म्हणे.
फुलाशी माय.
फुलाचा बाप.
हा चल्ला पा आता गंमत आहे, मजा येईन पुढे पा फक्त तुम्ही.
आता काय ठेवा.
हा
शामिनच्या शूटिंग काढ
घे खुशी करून घे आता.
खाले करा रे, नाही तर दोघायले मारीनच.
आता हसून घे, मागून लढतो. अरे बाप्पा
मावारीच्या हातात दे रे.
काय म्हणला, काय म्हणला रे भाषा ना ना.
नको द्या जाऊ.
खाले करा रे रे वर पा.
वर पाच जा. मागू द्या आता.
दे आले माझे तीन महिन्याचं टाकून द्यायला घ्या आता.
ये रे, जाऊ दे.
नाही बाबा शारे नका आता.
पाय हुशार का असला.
तुम्ही का आता
खाली करा ना रे, असं असं करा खाली. आता एखादा जल्दी दिले.
नाही घेऊ द्या आता.
त्याची काय लागून जा बाबा का बस.
करक नाही करक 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 बाबा.
दोन झाले ना.
तीन झाले ना आता, चौथा नाही.
चौथा आहे. मार जल्दी रे. खाली खाली करा रे. जल्दी ना एखादा.
आता पाणी फेकते रे होते अंगावर, आपल्याला काय करणार नाही आता. पा आता गंमत कसे गर्दी जमेल ना तर आता तर पुरे मोकळे होऊन जाते ना. अरे बाप्पा टोपला हे तेरे तो काय करा निकडे नवरींच्या डोक्याला टोपला लागला काय माहिती, दगडा लागला का.